एक अशी अभिनेत्री जी 100 वर्षापेक्षा जास्त जगलेली होती, जिनं हिंदी, बंगाली, मराठी यांसारख्या चित्रपटात काम केलेलं होतं आणि मॉडर्न गर्ल म्हणून तिला आजही ओळखलं जातं. अशा अभिनेत्री म्हणजे स्मृती विश्वास स्मृती नारंग. आता अभिनेत्री स्मृती यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1924ला झालेला होता. बांगलादेश या ठिकाणच्या ढाका या ठिकाणचं भरोसापूर या भागामध्ये. वडील होते नरेंद्र कुमार आणि आई होत्या ज्योतिर्मयी. आता यांच्या पोटी यांचा जन्म झाला. आता स्मृती यांना एक बहीण आहे, त्यांचं नाव आहे नीना. आता स्मृती ज्या आहेत त्या दिसायला लहानपणापासूनच अत्यंत सुंदर होत्या. म्हणजे असं नाही होत की मोठं झाल्यानंतर माणूस सुंदर दिसतो, ते पहिल्यापासूनच असतं. आता त्याच्यामुळे मग वयाच्या 7व्या 8व्या वर्षीच त्यांना पहिल्या बंगाली चित्रपटात बालकलाकार म्हणून काम करायची संधी मिळाली होती. मात्र या गोष्टीला त्यांच्या घरच्यांचा विरोध होता. आता स्मृती यांना नाचण्याची आवड होती, अभिनयाची आवड होती आणि या गोष्टीला घरचे विरोध करत होते. पण तरीसुद्धा स्मृती यांनी आपलं जे आवड आहे ती आवड जपलेली होती. आता त्या काळामध्ये त्यांनी कलकत्ता या ठिकाणचं युनायटेड मिशनरी गर्ल्स स्कूल आहे, हायस्कूल आहे, त्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं होतं. आणि त्यांचे वडील जे आहेत ते स्कॉटिश चर्च कॉलेजिएट स्कूल जे आहे त्या ठिकाणचे मुख्याध्यापक होते आणि आई जी आहे ती एका दुसऱ्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करत होते. अशा पद्धतीनं घरातलं वातावरण शैक्षणिक होतं आणि त्यामध्येच त्या शिक्षण घेत होत्या आणि शिवाय कडक शिस्त पण होती. पण अशा काळामध्ये सुद्धा, अशा वेळेमध्ये सुद्धा त्या चित्रपटामध्ये काम करत होत्या, त्यांना ती आवड होती. 1930मध्ये बंगाली चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रॉय, ते सत्यजित रॉय जे आहेत तर त्यांच्या चित्रपटामध्ये स्मृती विश्वास यांनी बालकलाकाराची भूमिका केली होती आणि त्या चित्रपटाचं नाव होतं संध्या. संध्यानंतर त्यांना मग घरखर्चासाठी 4 पैसे मिळालेले होते. त्यानंतर 8व्या 9व्या वर्षापासून मग त्यांना कमाई व्हायला लागली, पैसे मिळायला लागले आणि 9व्या वर्षी बिमल रॉय यांच्या हमराही या चित्रपटात त्यांनी काम केलेलं होतं. आणि त्यावेळेस मात्र घरामध्ये दंगल उसळलेली होती, सगळ्यांनी विरोध केलेला होता, पण तरीच देखील स्मृती ज्या आहेत त्यांनी हिंमत केली होती आणि चित्रपटात काम करणं सुरू ठेवलं होतं. त्यानंतर हेमेन गुप्ता यांचा द्वंद्वा हा चित्रपट आहे, त्याच्यामध्ये काम केलं होतं. आणि सगळे त्यांच्या घरातली मंडळी जी आहे ती ही बाई, ही मुलगी काहीतरी गुन्हा करते आहे अशा पद्धतीने तिच्याशी वागत होते. त्याच्यामुळे मग त्यांची शाळासुद्धा बदललेली होती, पण तिनं आपलं काम सोडलं नव्हतं. त्याच्यानंतर मग डाका, त्याच्यानंतर अरब का सौदागर, टकसाळ, सैलाब अशा पद्धतीच्या अनेक चित्रपटामध्ये अनेक भूमिका त्यांनी केलेल्या होत्या. 1940च्या दरम्यान त्यांच्या कुटुंबाला, म्हणजे त्यांचं कुटुंब लाहोरला आलेलं होतं. त्या ठिकाणी पण त्यांना काही चित्रपट मिळत होते, त्यांनी तिथंही काम करायला सुरुवात केली होती. पण घरच्यांचा विरोध होताच, तो काही मावळलेला नव्हता. आणि त्यानंतर ते लाहोरला राहिले, म्हणजे पाकिस्तानमध्ये होते. आता एक लक्षात घ्या या ठिकाणी की मी जर म्हटलं की ते लाहोरला होते, ढाक्याला होते, तर याचा अर्थ ते पाकिस्तानमध्ये होते किंवा त्या ढाक्यामध्ये किंवा बांगलादेशमध्ये होत्या, देशाच्या बाहेर होत्या असं समजायचं काही कारण नव्हतं. कारण त्यावेळेस हा जो देश आहे तो संपूर्ण भारत देश म्हणून किंवा हिंदुस्थान म्हणून ओळखला जात होता आणि त्याच्यामुळे लाहोर असेल किंवा ढाका असेल हे सगळं आपल्या भारतामध्ये होतं.
आणि त्यावेळेस मग त्या त्या ठिकाणी जात होत्या. त्यांचं कुटुंब हे 1940च्या सुमारास लाहोरमध्ये होतं, नंतर कलकत्त्याला आलं होतं. आणि त्यावेळेस मग प्रसिद्ध दिग्दर्शक निर्माते दलसुख पांचोली यांनी धमकी या चित्रपटामध्ये यांना संधी दिली होती. 1943मध्ये हा चित्रपट प्रदर्शित झालेला होता आणि त्यानंतर निरक्षर, अनुराग, अबू हसन अशा बंगाली चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. आणि 1947मध्ये स्मृती विश्वास यांना रणरागिणी हा चित्रपट मिळाला होता आणि याच्यामध्ये स्मृती विश्वास यांनी प्राण या हिरोबरोबर ते काम केलं होतं. त्यानंतर त्यांचा परिवार मुंबईमध्ये आला. मुंबईत येण्यापूर्वी त्यांनी बंगाल, लाहोर या ठिकाणी जवळजवळ 26 चित्रपट केलेले होते. तर बॉलिवूडमध्ये त्यांनी अनेक दिग्गज कलाकारांच्या बरोबर काम केलं होतं. चांदनी चौक हा 1954मध्ये आला होता. राजकन्या 1955मध्ये आला होता. त्याच वर्षी आला होता बाप रे बाप. त्यानंतर 1956मध्ये आला होता जागते रहो. त्यानंतर 1956मध्येच आलेला सैलाब होता. त्यानंतर मॉडर्न गर्ल हा चित्रपट 1961मध्ये आला होता. तर अशा पद्धतीच्या भूमिका त्यांच्या गाजलेल्या होत्या. गुरुदत्त, देवानंद, किशोर कुमार, अशोक कुमार, भगवान दादा, राज कपूर, बलराज सहानी यांसारख्या मोठमोठ्या दिग्गजांबरोबर त्यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती नरगिस, नूतन, कामिनी, कौशल, त्यानंतर शशिकला, श्यामा किंवा निरुपमा या ज्या अभिनेत्री आहेत त्या अभिनेत्रींबरोबर ती त्यांनी स्क्रीन शेअर केलेली होती. आता 1930 ते 1960 या 30 दशकामध्ये, 30 वर्षामध्ये त्यांनी अनेक हिट चित्रपट दिलेले होते आणि हिंदीमध्ये, बंगालीमध्ये पण काम केलं होतं आणि मराठीमध्ये सुद्धा त्यांनी व्ही शांताराम यांच्याबरोबर काम केलेली माहिती पण समोर येते आहे. तर अशा पद्धतीनं त्यांनी 90पेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. आता एकदा दिल्लीमध्ये स्मृती विश्वास यांची भेट दिग्दर्शक SD Narang यांच्याबरोबर झालेली होती आणि त्यानंतर मग आणि याच काळामध्ये दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आणि या दोघांनी 1960च्या सुमारास लग्न केलेलं होतं, विवाह केलेला होता आणि अभिनेत्री स्मृती विश्वास या स्मृती नारंग बनलेल्या होत्या. संसाराला सुरुवात झाली आणि या नारंग विला या ठिकाणी आरामामध्ये राहत होत्या आणि यानंतर दोघांना 2 मुलं झाली आणि जवळजवळ 10 वर्ष यांचा संसार टिकला. त्या लग्नानंतर 1960पासून त्यांनी कधीही चित्रपटात काम केलं नाही, चित्रपटातून संन्यास घेतला आणि त्यानंतर त्यांनी मॉडर्न गर्ल जे आहे हा चित्रपट जो आहे तो त्यांचा शेवटचा हिंदी चित्रपट आणि त्यामुळे त्यांना त्याच नावानं ओळखलं जातं. पण दुर्दैवाने 1986मध्ये SD यांचं निधन झालं आणि त्यानंतर 2 मुलांना घेऊन त्या एकट्या राहायला लागल्या होत्या. आता त्यांच्याकडे त्यावेळेस गडगंज संपत्ती होती. दिल्ली, मुंबई, महाबळेश्वर या ठिकाणी त्यांचे बंगले होते. पण पतीचं निधन झालं आणि त्यानंतर मग त्यांची मालमत्ता जी आहे ती मालमत्ता त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांची लुबाडलेली होती. आणि बऱ्याच वेळा काय होतं की काही गोष्टी व्यवहारी होत नाहीत किंवा एक घर घेतलं तर ते घर हे दुसऱ्या कोणाच्या तरी नावाने म्हणजे उदाहरण सांगतोय मी, हे असंच झालं असेल असं नाही, पण दुसऱ्या कोणाच्या तरी नावानं घेतलेलं आणि विश्वासाने, पण नंतर समोरचा माणूस पालटला आणि त्यानं ते स्वतःलाच करून घेतलं, पैसे मात्र यांनी भरले. अशा पद्धतीनं यांची संपत्ती अशी गेलेली होती. आणि नंतर मग त्यांनी त्यांना स्वतःच्या निवाऱ्यासाठी, स्वतःच्या घरासाठी असं वेगवेगळ्या ठिकाणी भटकावं लागलं होतं आणि त्यांनी जवळजवळ पती गेल्यानंतर 28 वेळा त्यांनी आपलं घर बदललेलं होतं आणि त्या भाड्याच्या घरामध्ये आता राहायला लागलेल्या होत्या. त्यानंतर आता त्यांच्या नातेवाईकांनी सगळी संपत्ती हडपलेली होती आणि उतारवयामध्ये मग आता दुसरा कोणाचा आधार नव्हता. त्यावेळेस मग स्मृती ज्या आहेत त्या नाशिक या ठिकाणी त्यांच्या बहीण राहत आहेत, तर धाकट्या बहिणीकडे नीनाकडे राहायला आलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्या बहिणीला एक खोली दिली. त्या खोलीमध्ये त्या राहत होत्या. परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, बिकट होती आणि त्यांची दोनही मुलं ही भाड्याच्या खोलीमध्ये राहत होती. आता यांच्या जीवनामध्ये एक दुर्दैवी घटना सांगितली जाते की स्मृती यांचे पती SD Narang यांनी 1985 ते 87 तर या काळामध्ये अनुराधा पौडवाल आणि बप्पी लहरी यांच्या आवाजात काही गाणी गाऊन घेतलेली होती. मात्र काही कारणाने हा चित्रपट पूर्ण झालेला नव्हता. मात्र या गाण्याचे सगळे हक्क स्मृती विश्वास यांच्याकडे होते आणि उतरत्या काळामध्ये त्यांना इतकं पैशाची गरज होती की त्यांनी जुलै 2023मध्ये आपल्या उदरनिर्वाहासाठी 15,000 रुपयामध्ये ही जी गाणी आहेत ती 3 गाणी त्यांनी विकलेली होती. आणि अशी माहिती समोर येते की स्मृती विश्वास यांची दोनही मुलं ही नाशिक या ठिकाणी राहत आहेत. आता त्यांचं वय झालेलं होतं, वृद्धापकाळ झालेला होता, बरेच वर्ष आता जवळजवळ 100 त्यांची पूर्ण झालेली होती. स्मृती विश्वास यांनी फेब्रुवारी 2024मध्ये त्यांचा 100वा वाढदिवस साजरा केलेला होता आणि 3 जुलै 2024 रोजी रात्री 9 वाजता त्यांचं निधन झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आता यांच्या निधनानं म्हणजे smruti vishvas narang यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील तब्बल 100 वर्षाच्या काळाचा साक्षीदार जो आहे तो काळाच्या पडद्याआड गेलेला होता.